नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर काल अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांना नेमकं काय मिळालं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता काल ज्या ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झालेला आहे तर त्यावेळी शेतकरी बांधवांना अनेक अपेक्षा होत्या या महायुती सरकारकडून किंवा या राज्याच्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मधून की शेतकरी बांधवांसाठी चांगले निर्णय घेतले जातील, शेतकरी बांधवांच्या हितासाठीचे निर्णय घेतले जातील आणि शेतकरी बांधवांना याचा काहीतरी फायदा होईल किंवा शेतकरी बांधवांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घेतले जातील असे अनेक अपेक्षा शेतकरी बांधवांना होत्या. तर त्यापैकीच महत्त्वाची अपेक्षा म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. मित्रांनो, या अगोदर आपण पाहिलं होतं किंवा या अगोदर सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा होत्या की ज्यावेळेस अजितदादा पवार अर्थसंकल्प सादर करतील तर त्यावेळेस शेतकरी बांधवांची कर्जमाफीचा निर्णय अजितदादा पवार नक्कीच घेतील किंवा शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही महायुती सरकार नक्कीच येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करेल. परंतु शेतकरी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकरी बांधवांची कर्जमाफी झालेली नाही, तर कुठल्याही प्रकारच्या शेतकरी बांधवांच्यासाठी महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले नाही आणि म्हणजे शेतकरी बांधवांना ज्या काही अपेक्षा होत्या महायुती सरकारकडून त्या कुठल्याही अपेक्षांना सरकार सा-, सामोरं गेलेलं नाही किंवा सरकारने कुठल्याही अपेक्षांचा विचार या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केलेला नाही. मित्रांनो, आता हा जो हे जे काही वातावरण सध्या पड शेतकरी बांधवांमध्ये निर्माण झालेलं आहे, ज्यावेळेस अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन बजेट सादर करण्यापूर्वी शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या त्या तेव्हा शेतकरी बांधव शांत होते, कारण त्यांना कुठेतरी असं वाटत होतं की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो अर्थसंकल्प अजितदादा पवार सादर करतील त्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले जातील, त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा महत्त्वाचा निर्णय हा घेतला जाईल. परंतु शेतकरी बांधवांना फक्त आणि फक्त कर्जमाफीच्या बाबतीतच नाही तर प्रत्येक बाबतीमध्ये शेतकरी योजनेच्या बाबतीमध्ये या महायुती सरकारने गाजर दाखवण्याचं काम या ठिकाणी काल केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी म्हणजे सरकारने तर आपलं बजेट सादर केलेलं आहे, सरकारने भरपूर मोठ्या पानांचं बजेट हे सादर केलेलं आहे. ते किती पाणी होतं तेही आपल्याला माहीत नाही, कारण आपण म्हणजे आपलं लक्ष फक्त शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती किंवा शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती होतं. परंतु सरकारने बजेट सादर केलेलं आहे आणि सरकार मोकळं झालेलं आहे. परंतु आता शेतकरी बांधवांचं काय, म्हणजे शेतकरी बांधवांना सध्या चालू आहे मार्च महिना आणि बँकांकडनं तगादा येत आहे की शेतकरी बांधवांनी तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करा, तुम्ही तुमचं कर्ज भरून टाका. तर मग आता शेतकरी तर एवढे दिवस शांत होते, कारण शेतकऱ्यांना अपेक्षा होती की अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल.
परंतु आता सरकारने तर यासाठी नकार दिला आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कुठेही कर्जमाफीचा उल्लेख केला नाही. पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, म्हणजे शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरीच्या योजनेमध्ये वाढ करणार आहोत असंही सांगितलं होतं. परंतु काल अधिवेशनामध्ये कुठल्याही शेतकरी बांधवांच्या प्रश्नावरती हे सरकार उतरलेलं नाही किंवा सरकारने निर्णय हा घेतलेला नाही. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस मार्च महिना तर चालू आहे आणि शेतकरी बांधवांना आपलं कर्ज हे भरावं लागेल, परंतु शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न हा आहे की आता ते कर्ज भरायचं कुठून? कारण शेतमा शेत शेतकऱ्यांचा जो शेतीमाल होता तो शेतकरी बांधव विकून बसलेले आहेत, परंतु त्यामध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना तोटाच सहन करावा लागलेला आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांमध्ये सरकारने तर एकीकडे सांगितलं होतं की आम्ही हमीभाव देत आहोत या पिकांना, परंतु ज्यावेळेस आपण मार्केटला विक्रीसाठी पिकं नेलेली आहेत शेतकरी बांधवांनी, त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा हमीभाव त्या ठिकाणी मिळालेला नाही. उलट शेतकरी बांधव सरकारने सांगितलेल्या किमतीपेक्षा एक ते दीड हजार रुपये कमी भाव हा शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि शेतकरी बांधवांचा जो उत्पादन खर्च आहे तो सुद्धा या खर्चामध्ये किंवा या पिकामधून मिळालेला नाही. आणि मग अशात आता शेतकरी बांधव त्याचं जे जुनं कर्ज आहे तर ते कर्ज भरणार कसं, हा खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आता बँकांकडनं आपण त्यांचं बँकांचं कर्ज ज्यावेळेस शेतकरी बांधव आता भरू शकणार नाही, त्यावेळेस आता शेतकऱ्यांपुढे मोठा एक प्रश्न आहे तो म्हणजे आता येणाऱ्या कालावधीमध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांना आता पीक उभारणी करायची आहे, नवीन पिके आता उभारायची आहेत, त्यावेळेस आता त्याला बी बियाणे असेल, खते असतील, रोप रोप असेल, सर्व कुठलाही शेती पीक उभं करायचं म्हटलं तर भरपूर खर्च येत असतो आणि त्यासाठी शेतकरी बांधव कर्ज काढत असतात. परंतु आता जर आपलं मागच्याच वर्षीचं कर्ज हे बाकी असेल तर आता बँका आपल्याला पुढील वर्षी नवीन कर्ज कसं काय देणार आहेत किंवा बँका पुढील कर्ज देण्यासाठी तयार होणार नाहीत, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे किंवा शेतकरी बांधवांना सध्या सतावत आहे. मित्रांनो, आता याला जबाबदार कोण आहे तर याला जबाबदार फक्त फक्त सरकार आहे. कारण सरकारने आपल्याला जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही सातबारा कोरा करणार आहोत आणि त्याच बळावरती सर्व शेतकरी बांधव असेल किंवा कुठलाही वर्ग असेल त्यांनी या महायुती सरकारला भरघोस मतांनी विजयी करून दिलं होतं. परंतु आता ज्यावेळेस सरकारची मागणी किंवा सरकारचं जे काही सरकारने शेतकऱ्यांना घोषणा दिल्या होत्या, वचन दिलं होतं, ते पूर्ण करण्याची वेळ आली तर आता सरकार मागे हटत आहे आणि शेतकरी बांधवांना फक्त आणि फक्त गाजर दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. जर आपण कालच्या अधिवेशनाचा विचार केला तर भरपूर अधिवेशनामध्ये भरपूर योजना सांगण्यात आल्या, परंतु त्यातली एकही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे असं मला वाटत नाहीये आणि सर्व शेतकरी बांधव यापासून खूप चिंतेत आहे, खूप अति खूप शेतकरी बांधवांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि तो व्हायलाच हवा. परंतु मित्रांनो, आपल्याला जर कर्जमाफी करायची असेल तर आपल्याला आंदोलन हे करावं लागेल. मी या अगोदर सुद्धा सांगितलं होतं, शेतकऱ्यांना एकत्र येण्याची गरज आहे, शेतकऱ्यांना एकजूट दाखवण्याची गरज आहे. आणि जर शेतकरी बांधव आता जर बोलला नाही, अभी नाही तो कभी नाही. आज जर शेतकरी बांधव शांतपणे हे त्यांचं अर्थसंकल्प अधिवेशन त्यांनी सादर केलेलं आहे, परंतु यावरती जर शेतकरी बांधव शांत बसला तर शेतकरी बांधव कधीच पुढे काहीही करू शकणार नाही आणि त्याला हे कर्ज भरावं लागेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो एकत्र या. जे काही कोणी नेते असतील, शेतकरी नेते असतील, ज्यावेळेस आंदोलन करतील त्यावेळेस सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून घ्या. कारण ज्यावेळेस आपल्याला हक्का आपल्या हक्काचं भेटत नसतं त्यावेळेस आपल्याला ते ओरबडून घ्यायची वेळ आपल्यावरती येत असते आणि शेतकरी बांधवांवरती मात्र सध्या तीच वेळ आलेली आहे. शेतकरी बांधवांना त्यांच्या हक्काचं हे सरकार देत नाहीये, त्यामुळे आता शेतकरी बांधवांनी त्यांचा हक्क ओरबडून घेण्याची वेळ आता आलेली आहे. आणि यामध्ये ज्ञानेश्वर खरात साहेब पाटील असतील की त्यांचा यूट्यूब चॅनल आहे किंवा ते सोशल मीडियावरती नेहमी कार्यरत आहेत, तर ते सुद्धा याबद्दल विशेष योजना आखत आहे. तर त्यांच्या सहकार्याने म्हणजे ते जी ते जी योजना आखतील ते शेतकरी नेते किंवा शेतकरी बांधवांना एकत्र घेऊन काहीतरी निर्णय घेणार आहेतच, तर त्यांच्यासोबत आपण सर्वजण राहूयात. आणि ज्यावेळेस शेत कुठलाही शेतकरी बांधव आंदोलन करेल त्यावेळेस सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन त्यांना साथ द्यायची आहे आणि सरकारला हे दाखवून द्यायचं आहे की शेतकरी बांधव हा एकत्र आहे, एकच आहे, सर्व शेतकरी बांधव एकच आहेत. आणि शेतकरी बांधवांची ज्यावेळेस शेतकरी बांधवांची एकता या सरकारला दिसेल किंवा शेतकरी बांधवांची एकजूट एकत्र येऊन जेव्हा शेतकरी बांधव या सरकारला एकजूट आपली दाखवून देतील की एकीचं बळ हे भरपूर असतं, म्हणजे शेतकरी बांधव ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस भरपूर काही करू शकता. आणि ज्या ठिकाणी महायुती सरकारला एवढ्या भरघोस मतांनी हे शेतकरी बांधव विजयी करू शकतात त्याच ठिकाणी आपली कर्जमाफी घेण्यासाठी सुद्धा हाच शेतकरी बांधव कुठल्याही थराला जाऊ शकतो हे दाखवून देण्याची वेळ आता सरकारवरती शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आणि ती वेळ जर आता जर आपण गप्प राहिलो किंवा आता जर शेतकरी बांधवांनी कुठल्याही प्रकारची कृती यावरती दाखवली नाही आणि जर शांत पडून जर हे सर्व सहन केलं तर शेतकरी बांधवांना येणाऱ्या पाच वर्षामध्ये असंच शांत राहावं लागणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो एकत्र या, एकजूट व्हा आणि काहीतरी निर्णय घ्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.